बोला शांतिसागर मुनी महाराज की आज प्रथम मी सप्तम पट्टाधीश परमपूज्य 108 आचार्य श्री अनेकांत सागरजी महाराज व त्यांचा सहसंघ, परमपूज्य 108 आचार्यजी वर्धमान सागरजी महाराज व त्यांचा संघ, परमपूज्य 108 आचार्यजी जिनसेनसिंह महाराज व संघ, परमपूज्य 108 आचार्यजी धर्मभूषण महाराज आणि त्यांचा मुनिसंघ, परमपूज्य आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी महाराज, परमपूज्य 108 सुयश गुप्तजी महाराज व त्यांचा सर्व मुनिसंघ आणि परमपूज्य 108 श्री विशालजी सागर महाराज व त्यांचा संघ, सर्वांना मी त्रिवार प्रथम नमस्तू करतो.
जय.
आज आपल्या या प्रथमाचार्य परमपूज्य श्री 108 शांतिसागर महाराजच्या 69व्या पुण्यतिथी महामहोत्सवासाठी इथं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माजी खासदार श्री राजू शेट्टी साहेब, आमच्या दक्षिण भारत जैन सभेचे खजिनदार संजय शेटे, आमचे सहखजिनदार अरविंद मजलेकर, आपल्या सर्वांचे निपाणी नेते उत्तम पाटील, आपल्या वीर सेवा दलाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, आमचे सहखजिनदार अरविंदजी मजलेकर, राजोबा सर, नंतर अजित बंडे सर, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले DA Patil sir, Suresh Patil sir साहेब, DC Patil साहेब, तसेच आमच्या सभेचे ट्रस्टी अनिल बागणे, CN Chougule व सर्वच आमच्या सर्व शाखांचे पदाधिकारी व सर्वच श्रावक श्राविकांनो, आज इथं आपल्या सांगलीचे माजी खासदार श्री संजय काका पाटील आले, त्यांचे बी मनापासून स्वागत करतो. खरं तर ही जी पुण्यतिथी आहे खरी न भूतो न भविष्यते अशी आज इथं आपण सर्वांच्या साक्षीनं साजरी करत आहे. खरं तर मी प्रथमच ह्या सर्व समडोळीकरांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागतही करतो, कारण त्यांनी जे हा उत्साह दाखवला ही पुण्यतिथी करण्याच्या संदर्भात आज मी त्यांना खरोखर मनापासून धन्यवाद देतो. कारण ज्यावेळेस पहिल्यांदा पुण्यतिथी करायचा विषय आला त्यावेळेस आमचे अध्यक्ष रावसाहेबदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही असा निर्णय घेतला होता की ती आम्हाला सांगलीत करायची होती, पण समडोळीकरांचा उत्साह पाहून आम्ही जो निर्णय घेतला तो आज निर्णय सार्थकी लागला असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी उत्साह दाखवून आज सर्वच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं ते करण्याचं त्यांनी योगदान दिलेलं आहे. खरं तर परमपूज्य श्री 108 शांतिसागर महाराजांची आचार्यपद हे समडोळीला 8 ऑक्टोबर 1924 साली शालिनी पाटील यांच्या मळ्यात त्यांना आचार्यपद देण्यात आलं आणि त्यानंतर आज 42 वर्षानं त्यानंतर 69वी ही पुण्यतिथी आहे आणि 20 ऑगस्ट 1982 रोजी 27वी पुण्यतिथी या समडोळीत आमचे वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे सरांच्या सूचनेनुसार दक्षिण भारत जैन सभेच्या खाली वीर सेवा दलानं इथं सुरू केली. आज बरोबर 42 वर्षांना परत समडोळीत होत आहेत ही 42 साधूंच्या सान्निध्यात. हाही एक योगायोग आहे खरं तर. आणि खरोखर काल मी महाराजांचं दर्शन घ्यायला गेलतो, महाराज म्हणले हा कुंभमेळा खरोखरच आपला समाजातला पहिलाच, मला वाटतं वीर सेवा दलाच्या पुण्यतिथीच्या इतिहासात नोंद होईल कायमची, अशी नोंद होण्यासारखा हा कुंभमेळा आणि आपल्या सर्वांना एवढ्या साधूंचं दर्शन मिळालं आणि त्यांचं मार्गदर्शन मिळणार आहे. खरं तर बाकीचे विषय बरेच, आता मी शांतिसागर महाराजांच्या विषयी जास्त बोलत नाही, कारण तुम्हाला आपल्यापेक्षा जास्त इथं साधू संत आपल्याला त्याबद्दल माहिती देतील. वीर सेवा दलाची स्थापना कशी झाली, काय झाली, हा इतिहास सर्वांना माहीत आहे. पण आम्ही रावसाहेब दादांच्या नेतृत्वाखाली दक्षिण भारत जैन सभेचं काम करताना आम्ही सर्व टीमने आम्ही ठरवलं की आरोग्य, शिक्षण आणि संस्कार खरं तर ह्या गोष्टीवर काम करायचं. आता वीर सेवा दलाच्या आता तुम्हाला बंडे साहेबांनी माहिती दिली की आमचे 3 हायस्कूल आहेत, एक ITI आहे. खरं तुम्हाला सांगायचं सर्वांना हे आहे की आम्ही आता ह्यावर्षी ठरवलं आहे की अजून त्यात ॲडिशनल करून वीर सेवा दलाच्या काही कॉलेजेस आणि काही स्किल डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं, ज्या दृष्टीनं आमच्या तरुणांना व्यवसाय, नोकरी ह्या संदर्भातलं मार्गदर्शन मिळेल, असंही आम्ही ह्या वर्षभरात तो प्रोग्राम आम्ही हाती घेतलेला आहे. त्याचंही तुम्हाला पुढच्या पुण्यतिथीच्या दरम्यान वीर सेवा दलाचा सुद्धा बराचसा चेहरामोहरा बदललेला दिसेल. आम्हाला वीर सेवा दल हे ह्या पद्धतीनं काम करायचं आहे की वीर सेवा दलाला सभासद नोंदणीसाठी आम्हाला जावं लागणार नाही. वीर सेवा दलात आणि दक्षिण भारत जैन सभेकडे गेल्यानंतर माझे सर्व प्रश्न सुटतात. तो भले त्या मुलाच्या ॲडमिशनचा असो, त्या मुलाच्या नोकरीचा असो, त्या मुलाच्या व्यवसायाचा असो, किंवा एखाद्या मुलाला परदेशी शिक्षणाला जायचं आहे, तिथं जाण्यासाठी सुद्धा त्याला काय गरज पडते ती गरज सर्व दक्षिण भारत जैन सभेच्या ऑफिसमध्ये आणि वीर सेवा दलाच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर त्या सर्वांना त्याची मदत होईल. भले त्याला शैक्षणिक कर्ज लागू दे, आर्थिक मदत लागू दे, ती सर्व देण्याच्या दृष्टीनं दक्षिण भारत जैन सभा यापुढे काम करेल. आम्ही शिष्यवृत्तीच्या बाबतीत सुद्धा फार मोठा निर्णय गेले एक वर्षभर मागच्या वर्षीपासून रावसाहेब दादांच्या नेतृत्वाखाली घेतलेला आहे. तो म्हणजे आम्ही पूर्वी आम्ही वर्षाला दक्षिण भारत जैन सभेतर्फे 25 ते 26 लाख रुपयाची शिष्यवृत्ती वाटायचो. आमच्याकडे जेवढे अर्ज येतात 400 अर्ज आले आम्ही भागिले करायचो आणि द्यायचो. खरं आमच्या लक्षात आलं की मुलाला 50,000च्या फीमध्ये आम्ही 5 आणि 6 हजार देऊन त्या मुलाला कधी वाटतच नाही की जैन समाजानं दक्षिण भारत जैन सभेनं माझ्यासाठी काहीतरी केलंय, म्हणून आम्ही तो निर्णय बदलला, नियमही बदलले. आता आम्ही नवीन नियमानुसार फक्त समाजातल्या गरीब मुलांना त्याचा कसा उपयोग होईल ह्या दृष्टीनं आम्ही तो निर्णय घेतला. आता आम्ही 4-5 हजारच्या ठिकाणी 10,000 12,000 या पद्धतीनं आम्ही सुरू केले. यावर्षी आम्ही सर्वांनी आता दक्षिण भारतच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला आहे. आम्ही दत्तक पालक योजना सुरू करतोय, ज्यांना आतापर्यंत आमच्याकडे साधारण 3.5 कोटीच्या ठेवी शिष्यवृत्तीसाठी आलेल्या आहेत. खरं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर त्या दादांच्या नेतृत्वाखाली आधी 50 लाख होते, त्यानंतर आम्ही आमच्या या 12 वर्षाच्या कारकिर्दीत ते 3 कोटी वाढून 3.5 कोटी झाले. खरं तर हे भूषणावं नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, एका पूजेच्या ठिकाणी 5-5 10-10 कोटी खर्च होतात. खरं आम्हाला शिष्यवृत्तीला एवढे पैसे गोळा करायला 12 वर्ष लागली, हे सुद्धा जैन समाजाला भूषणावं नाही आहे. हे लक्षात घ्या, आपलीच गरीब मुलं शिकतात, तिथं दान द्यायला आपण कमी पडतो. खरं तर पुण्य त्यात आहे, एखाद्या आपल्या समाजातल्या गरीब मुलाला आपण शिक्षणासाठी तो वंचित राहत असताना आपले हात आपण आकडतं घेतो. खरं मला सांगायला वैशिष्ट्य वाटतं, सर्व मुनींनाही जे पैसे आलेले आहेत त्या 3.5 कोटीतले 10% पैसे सोडले तर सर्व रिटायर्ड लोकांनी पैसे दिलेले आहेत. हे रिटायर्ड लोकांनी 1 लाख. परवाच मी तुम्हाला कोल्हापूरचा किस्सा सांगतो, आमचे खजिनदार संजय शेटे त्याचे साक्षीदार आहेत. एक रिटायर्ड शिक्षिका तिथं आम्हाला शिष्यवृत्तीसाठी पैसे द्यायला गेले होते 3 लाख रुपये. त्यांनी विचारलं तुमचा 3 कोटीचा फंड पूर्ण व्हायला किती पैसे कमी आहेत. संजय शेट्टींनी सांगितलं की आम्हाला अजून 7 लाख रुपये कमी पडतात. त्यावेळेस त्या माऊलीनं 11 लाखाचा चेक शिष्यवृत्तीसाठी दिला. ही भावना जोपर्यंत आपल्या मनात निर्माण होत नाही तोपर्यंत आपण जैन समाजात काम करतो आणि जैन समाजासाठी काहीतरी करतो याला काही अर्थ नाही. आम्ही समाजात पूजा विधी हे पाहिजेच, कारण मुलांना त्याचे संस्कार पाहिजेत. खरं त्याबरोबर त्या मुलांना शिक्षणासाठी पैसे देणं, त्यांना मदत करणं हे पुण्याईचं जे मोठं काम आहे. मी सगळ्या साधू संतांना विनंती करतो की आमच्यापेक्षा तुमचं ऐकतात, तुम्ही या बाबतीत आपल्या प्रवचनातून लोकांना खरं तर प्रबोधन केलं पाहिजे की समाजातील कामासाठी, चांगल्या कामासाठी आपण पैसे दिले पाहिजेत. खरं तर दुसरा एक विषय महत्त्वाचा बोलायचा म्हणजे संस्कार.
पाठशाळेच्या माध्यमातून आता सर्वांनी सांगितलं की पाठशाळा किती महत्त्वाची आहे. खरं त्या पाठशाळेच्या आपण मुलांना न पाठवण्याचे काही परिणाम खरं तर इथं सांगताना मला शर्मेनं लाज खाली घाल जाते, कारण का आज ज्या कुठल्या गोष्टीत आपल्या समाजाच्या मुलांची नावं येत नव्हती अशा गोष्टीत म्हणजे ड्रगच्या व्यवसायात सुद्धा आपली मुलं गुंतलेली आहेत, त्यांची नावं येतात, त्यावेळेस आमची मान खाली जाते. आपण आपल्या घरात काम करतो, सर्व करतो, राजकारण धंदा बघतो, खरं आपल्या मुलांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आमच्याकडे काही गोष्टी येतात, मी सांगायला खरं तर लाज वाटते की एका दरोड्याच्या केसमध्ये सुद्धा 4 पैकी 3 मुलं आपल्या समाजाची होती, एक म्हणजे 4 पैकी 3, आणि चांगल्या आपल्या घरातली मुलं ह्या व्यसनाच्या म्हणजे ड्रग घेतलं की त्या माणसाचं डोकं काम करत नाही, तो काही करू शकतो. आपण रोज पेपरला वाचतो. तर महिलांनी खरोखर आणि पालकांनी सुद्धा आपला मुलगा आज काय करतो हे बघणं फार गरजेचं आहे. तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण बोलतो, तर ह्या गोष्टीवर बोलायला आपण मी खरंच स्पष्ट बोलतो, ह्या गोष्टीचा सध्या आम्हाला फार मानसिक त्रास होत आहे. म्हणून आम्ही ठरवलं आहे की वीर सेवा दलाच्या समाजातल्या प्रत्येक मुलापर्यंत पोचून त्याची कशी मानसिकता बदलता येईल, तो ह्या व्यसनापासून, पूर्वीची व्यसनं वेगळी होती आणि आता जी व्यसनं जी चालू झाली आहेत त्यातनं माणूस वेगळ्या भूमिकेत जातो आणि वेगळ्या गोष्टी करतो, त्या आपल्याला शर्मेनं मान खाली गेला. पूर्वी कधीही आपण ऐकलं नव्हतं. आपल्या खरं तर जैन समाजात बाबासाहेबांसारखा वीराचारांचा सारखा माणूस जन्मला आणि 40 वर्ष आमची पिढी खरोखर योग्य मार्गावर गेली. खरं आत्ता बाबासाहेब जन्मतील का नाही ह्याची खात्री नाही. तर प्रत्येक आपण म्हणतो दुसऱ्याच्या घरात जन्म, आपण आपल्या घरात ते लक्ष घातलं पाहिजे आणि त्या दृष्टीने काम करणं गरजेचं आहे. आम्ही तिसरी गोष्ट जी आरोग्याची आहे, मी खरं तर सांगतो आरोग्याच्या दृष्टीनं आम्ही आता काम सुरू करतोय. सांगलीत मी एक डायलिसिस सेंटर सुरू करतोय, त्यानंतर जयसिंगपूर, कोल्हापूर, आमच्या त्या दृष्टीने समाजातल्या खरोखर गरीब लोकांना याची मदत व्हावी. खरं आमचं म्हणणं आहे की आता मी परमपूज्य विशाल सागरजी महाराजांना एक सांगलीत आलेले आहेत, त्यांना विनंती करतो आणि सर्वांनाच मुनीसर यांना आमच्या चंद्रबाबू सागरजी महाराजांनी त्यांनी खरोखर एक हॉस्पिटल सुरू केलं, एक UPSCचा मार्गदर्शन केंद्र सुरू केलं. सर्वांनीच ही गोष्ट करणं गरजेचं आहे बाकीच्या गोष्टीपेक्षा. आणि तुमच्याकडे ताकद आहे. आम्ही पैसे मागायला गेलो की 5,000साठी एक तास बसायला लागतंय, तुमच्या एका शब्दाखातर 50 लाख रुपये येतात. तुम्ही सर्वांनी एक व्हा आणि आम्हाला एक समाजासाठी एक मेडिकल कॉलेज आणि एक कॅन्सर हॉस्पिटल देण्याचा आज तुम्ही सर्वांनी मिळून समाजाला शब्द द्यावा ही मी तुम्हाला मनापासून विनंती करतो. त्याची फार गरज आहे समाजासाठी, या समाजासाठी गरजेचं. आणि एक तर विद्यासागर मुनी महाराजांच्या ह्याच्यात मुलींच्या संस्कारासाठी स्कूल होतं. माझं म्हणणं आहे ते सांगलीत तुम्ही गोशाळा सुरू केलेली आहे महाराजजी, तसंच एक मुलींच्यासाठी तुमचं जे स्कूल आहे संस्काराचं तेही होणं गरजेचं, कारण ते सुद्धा विषय आता इथं बोलण्यासारखे नाही. खरं आपल्या सर्वांच्या पुढं आम्ही समाजातलं काम करताना आमच्यासमोर हे फार गोष्टी येत असतात, त्यामुळं फार वाईट वाटतं. तर ह्याही गोष्टी होणं गरजेचं आहे. मी सर्वांना परत एकदा, कारण सर्वच विषय सगळ्यांनी परत परत बोलण्यात अर्थ नाही, बरंच बोलण्यासारखे विषय आहेत, खरं वेळेचं भान, कारण आपण सर्वांना मुनिजनांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. तर ह्या आज जाताना आपण इथून खरं तर एकमेकाविषयी म्हणजे आपल्याच समाजात एक वाईट दुर्गुण आहे, आपण एकमेकाशी टीका टपणं मापं काढण्यापेक्षा एकमेकाशी बोलूया आणि एक हातात हात घालून समाजासाठी काहीतरी चांगली करण्याची भावना आज ह्या 69व्या पुण्यतिथी दिवशी शपथ घेऊन घरी जाऊया, एवढंच बोलतो, थांबतो. जय जिनेंद्र.